ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कोणत्या मागण्या आणि सूचना आल्या?
आज आपलं सिद्धेश्वर महाराजाच्या जे जानेवारी तेरा चौदा पंधरा तीन दिवस जे होणारे कार्यक्रम जे आहे त्यानुसार आमच्या पूर्ण मार्ग आणि जे जे ठिकाणी कार्यक्रम होणार आहे, गर्दी जमणार आहे, त्या ठिकाणी पोलीस विभाग आणि कॉर्पोरेशनच्या संयुक्त भेट स्पॉट व्हिजिटसाठी आज आलेले आहे. आणि नियोजकाकडून पण आम्ही ऐकून घेतलेलं आहे, त्यांच्या काय अडीअडचणी त्यांनी सा सांगितलेलं आहे, त्याचं जे काही सोल्युशन्स काढायचे त्याबद्दल आमच्याही चर्चा चालू आहे. आणि सर्व स्पॉट व्हिजिट झाल्यानंतर जे दरवर्षी चांगला बंदोबस्त पोलीस विभागाकडून होत आहेत आणि ते कसा इम्प्रूव्ह करायचे, आणखी जनतेला काय सुविधा देण्यात येईल, मागच्या वर्षी काय क कमतरता असलं तर ते कसा पूर्तता करायची, त्या दृष्टीने आमचं नियोजन राहील. कलेक्टर ऑफिस पण दोन वेळ या पर या विषयावर बैठक घेतलेलं आहे आणि त्यांनी पण आम्हाला जे काही सहकार्य लागेल ते पूर्ण करण्यात करणार आहे. कॉर्पोरेशन, कलेक्टर ऑफिस आणि पोलीस आयुक्तालय अशा आमच्या संयुक्त प्रयत्न पूर्ण जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास नसताना हे तीन दिवसाचा कार्यक्रम आणि पूर्ण गड्डा यात्रा होईल अशा आमच्या अपेक्षा आहे.
मार्गाच्या बाबतीमध्ये आणि
दरवर्षी गर्दी वाढत जात आहे, मार्ग तेवढाच आहे आणि जे बाकी इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर ते आजूबाजूच्या कॅरेज वेल, नंबर ऑफ व्हेकल्सपासून सर्व वाढत घेत जात आहे. त्यामुळे अवेलेबल इन्फ्रास्ट्रक्चरमधून आम्हाला क्राऊड मॅनेजमेंट करण्यात येत आहे. ते बॅरिकेडिंग्स असो किंवा इतर दोन आणखी पन्नास मीटर अगोदरपर्यंत बॅरिकेडिंग लावून आम्ही जे पब्लिक पायी चाल चालण्यासाठी किंवा पायी उभे राहण्यासाठी त्यांना जे जागा मिळेल ते जास्ती करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न.
काय आव्हान कराल सोलापूरकरांना आणि भक्तांना प्रशासनाकडून तुम्ही?
हे एक सोलापूरला एक मुख्य धार्मिक कार्यक्रम आहे. ते धार्मिक भावनेने सर्वांनी सहभाग घेऊन आशीर्वाद घ्यायचे. बाकी यात कुठल्याही प्रकारच्या हे एक मूळ उद्देश आहे, एक धार्मिक कार्यक्रम आहे, त्याच भावनेने सर्वांनी सहभाग घेतला तर कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी येणार नाही.
धन्यवाद.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. यावर्षी दिनांक बारा जानेवारीपासून सोलापूर ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा संपन्न होते आहे. या यात्रेमध्ये आज या हिर्याबुवांच्या वाड्याच्या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत आणि यात्रेमध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या हिर्याबुवांनी यापूर्वीच महापालिकेला कळवलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आपण महापालिकेच्याकडून ती तयारी चालू केलेली आहे. त्याचबरोबर ज्या काही महापालिकेच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्याला प्रतिवर्षीप्रमाणे निश्चितपणे पूर्ण करून यात्रेमध्ये कुठेही गालबोट लागणार नाही याची सर्वतोपरी दक्षता या माध्यमातून घेण्यात येत आहे.